सौजन्याला नग्न अवस्थेमध्ये झाडाला बांधलेलं होतं. तिच्या अंगावरती अनेक जखमांचे निशाण होते. प्रायव्हेट पार्टमध्ये माती भरली होती. तिच्यावरती अत्याचार करून तिला निर्घृणपणे मारण्यात आलं होतं आणि याचा सर्व आरोप एक साध्या भोळ्या संतोष राववरती करण्यात आला होता. आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये हे पाहिलं, कॉलेजला गेलेल्या सौजन्याबरोबर नेमकं काय घडलं आणि त्याचा आरोप कोणावरती लावला, पोलिसांनी कशा प्रकारे मुख्य आरोपीचे एव्हिडन्स मिटवले. तेच मुख्य आरोपी एका हिंदू धर्माच्या मंदिराशी कनेक्टेड होते आणि एक मोठ्या पॉलिटिशियनचे नातेवाईक होते. त्याच मंदिराच्या परिसरामध्ये 100पेक्षा मुलींचे मृतदेह पुरलेत आणि अनेक महिला बेपत्ता देखील झालेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमधून आपण हे पाहू, त्या मंदिराचं आणि पॉलिटिशियन लोकांचं नेमकं काय कनेक्शन होतं आणि ज्या लोकांनी सौजन्याची एवढी भयंकर अवस्था केली होती त्यांना न्याय मिळाला की नाही. सौजन्या बसमधून उतरल्यानंतर ज्या रस्त्याने घरी जात होती त्या रस्त्यावरती एक मेडिकल कॉलेज होतं आणि तिथे CCTV camera देखील लावलेले होते, पण ते CCTV कॅमेरे पोलिसांनी चेक केलेच नाहीत आणि हे सर्व स्वतः SI Yogesh Kumar याने कोर्टामध्ये मान्य केलं. ज्या झाडाला सौजन्याचा मृतदेह बांधलेला होता त्याच जागेवरती एक कागद देखील पडलेला होता आणि त्यावरती 2 मोबाईल नंबर लिहिलेले होते. पोलिसांनी ते दोन्ही मोबाईल नंबर पुराव्याच्या यादीमध्ये समाविष्ट केलेच नाहीत. ते मोबाईल नंबर कोणाचे होते, सौजन्याच्या मृतदेहाजवळ ते नंबर कोणी टाकले याचं पोलिसांनी व्हेरीफाय देखील केलं नाही. त्याच ठिकाणी सौजन्याने हातामध्ये घातलेली घडी देखील सापडली होती. त्यामध्ये 2:30 वाजलेले होते आणि 2:30 वाजल्यानंतर ते घड्याळ बंद पडलेलं होतं. तर हा टाईम रात्रीचा होता की दिवसाचा होता हे जाणून घेण्यासाठी देखील ते घड्याळ फॉरेन्सिक लॅबला पाठवलं नाही. सर्वात शॉकिंग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण रात्रभर पाऊस पडत होता. मग सौजन्याची बॉडी किंवा तिची कॉलेज बॅग आणि त्यामधील पुस्तके ओली कसं काय झाली नाही? सौजन्याबरोबर येणाऱ्या तिच्या मैत्रिणी, क्लास टीचर यांच्याकडे चौकशी का केली गेली नाही? आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सौजन्याच्या बॉडीमध्ये 2 व्यक्तीचे सिमन आढळले होते. मग पोलिसांनी ते संतोष रावला पकडून देणाऱ्या व्यक्तींबरोबर व्हेरीफाय का केले नाही? या सर्व घटनेवरून पोलिसांनी पूर्ण प्लॅनिंग केला होता. मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी संतोष रावला बळीचा बकरा बनवला होता. पोलीस आणि पॉलिटिशियन हे बिनधास्तपणे लोकांना वेड्यात काढत होते, पण लोकांना आणि सौजन्याच्या आईवडिलांना सत्य समजायला लागलं होतं. सौजन्याच्या आईवडिलांना पूर्ण विश्वास होता, जो व्यक्ती मंद आहे तो सौजन्याबरोबर असं करू शकत नाही, म्हणजे संतोष राव. मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी खूप मोठा प्लॅनिंग केला होता. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये पोलिसांच्या विरुद्ध प्रचंड प्रमाणामध्ये राग वाढला होता. त्याचा परिणाम असा झाला, सौजन्याची केस CIDकडे सोपवण्यात आली. आता पोलिसांनी अगोदरच सौजन्याबरोबर ज्या लोकांनी हे घाणेरडं कृत्य केलं होतं त्यांच्याबद्दलचे सर्व पुरावे मिटवले होते. त्यामुळे CIDला आता नवीन पद्धतीने चौकशी करायची होती, नवीन पद्धतीने पुरावे गोळा करायचे होते. सर्वात अगोदर CIDच्या पथकाने सौजन्याच्या रिलेटेड अनेक लोकांचे स्टेटमेंट घेतले. त्यामध्ये एक स्टेटमेंट होतं सौजन्याच्या क्लास मैत्रिणीचं. तिने पोलिसांना सांगितलं, कॉलेज संपल्यानंतर 3:45 त्यांनी बस पकडली आणि 4च्या दरम्यान सौजन्या तिच्या घराजवळ असलेल्या नेत्रावती बसस्टॉपवरती उतरली होती. त्यामध्येच आणखी एक स्टेटमेंट होतं, ती तिची क्लासमैत्रीण वर्षाचं. वर्षाने सांगितलं होतं, ज्यावेळेस आम्ही बसमधून सर्वजण घरी चाललो होतो त्यावेळेस दोन व्यक्ती बोलत उभा राहिले होते. बोलताना ते बोलत होते की जागा सेफ नाही, इथं आपण असं करू शकत नाही. दोन व्यक्ती ज्या ठिकाणी बोलत उभं राहिले होते ते ठिकाण आणि सौजन्याचा मृतदेह सापडलेलं ठिकाण काही अंतरावरतीच होतं. सौजन्याच्या बॉडीमध्ये आढळलेले अननोन DNA sample आणि त्या दोन व्यक्तीचं बोलणं CIDच्या तपासामधून देखील हेच दिसत होतं, संतोष रावनी हे केलंच नाही, मुख्य आरोपी दुसरेच आहेत. सौजन्याच्या आईवडिलांना पक्का विश्वास होता याच्या पाठीमागं त्याच 5 लोकांचा हात आहे ज्यांनी संतोष रावला पकडून पोलिसांकडे दिलं होतं. सौजन्याच्या आईवडिलांचा दबाव, लोकांचा दबाव, त्यामुळे त्या 5 लोकांविरुद्ध पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली. त्या 5 मधील 2 व्यक्ती मोठ्या पॉलिटिशियनचे नातेवाईक होते. त्या दोन्ही जणांनी असं दाखवलं, ज्यावेळेस सौजन्याची हत्या झाली होती तेव्हा आम्ही दुसऱ्या देशामध्ये होतो, त्यासाठी त्यांनी पासपोर्ट, व्हिसा आणि तिकीट देखील सबमिट केले होते आणि याच आधारावरती पोलिसांनी तो निर्दोष आहे म्हणून सांगितलं. आता बाकी राहिलेल्या 3 जणांची पोलिसांनी स्टेटमेंट रेकॉर्ड केली. लोकांना विश्वास होता सौजन्याच्या केसमध्ये काहीतरी नवीन बदल होईल, पण झालं उलटच. CIDने कोर्टामध्ये पुरावे दिले. त्या 5 लोकांवरती सौजन्याचे आईवडील आणि लोकांनी ते मुख्य गुन्हेगार आहेत म्हणून सांगितलं होतं, कोर्टामध्ये त्यांना CIDने निर्दोष ठरवलं. या उलट CIDने कोर्टामध्ये हे सांगितलं, संतोष रावच मुख्य गुन्हेगार आहे आणि त्यानेच सौजन्याबरोबर अत्याचार केलाय. पोलिसांनी तपास केला, CIDने तपास केला, तरी देखील त्यामध्ये संतोष रावलाच दोघांनी देखील आरोपी ठरवलं आणि मुख्य आरोपींना वाचवण्यात आलं. त्यामुळे लोकांचा राग आणखीनच वाढला. लोक रस्त्यावरती उतरले आणि यामध्ये CBIकडून चौकशी केली जावी याची मागणी केली. त्याचबरोबर धर्मशालामध्ये गेल्या काही वर्षापासून बेपत्ता असलेल्या 463 महिलांबरोबर काय झालं याची देखील चौकशी व्हावी देखील लोकांनी मागणी केली. यामध्ये तर 100 तरुण मुलीच होत्या, पण एवढ्या साऱ्या 100 मुली बेपत्ता आणि 400पेक्षा जास्त महिला गायब का आणि कोणासाठी झालं होतं हे सर्व? जेव्हा सौजन्याची केस CBIकडे सोपवण्यात आली तेव्हा त्यांनी काही पुरावे आणि काही तांत्रिक गोष्टीच्या आधारे कोर्टामध्ये हे सिद्ध केलं, संतोष रावच मुख्य गुन्हेगार आहे आणि त्यांनीच सौजन्यावरती अत्याचार केलाय. जी गोष्ट कर्नाटक पोलीस आणि CID सुरुवातीपासून सांगत होते तीच गोष्ट CBIला सिद्ध करण्यासाठी तब्बल 4 वर्ष लागले. संतोष रावच्या वकिलांनी कोर्टामध्ये अनेक पुरावे दिले. संतोष राव हा मानसिक रुग्ण आहे, तो कोणाबरोबरही शारीरिक संबंध ठेवू शकत नाही, त्याला एक आजार आहे, असे अनेक पुरावे संतोष रावच्या वकिलांनी कोर्टामध्ये सबमिट केले. फायनली 2023मध्ये संतोष रावला कोर्टाने निर्दोष म्हणून सिद्ध केलं.
ज्या व्यक्तीने काही केलं नव्हतं त्याला खोट्या आरोपाखाली पोलिसांनी 6 वर्ष जेलमध्ये ठेवलं. CID, police, CBI या सर्वांनी नेमकं कोणाला वाचवण्यासाठी संतोष रावला आरोपी ठरवलं होतं? हे फक्त एका सौजन्याबरोबर असं घडलेलं नाही. अनेक वर्षापासून धर्मस्थला या ठिकाणी होत असलेल्या अनेक घटना अशा आहेत, त्याचं रहस्य आजही उलगडलेलं नाही. पण या सर्व गोष्टी समोर आणण्याचं सर्व श्रेय जातं ते पोलीस अधिकारी गिरीश मंतानवर यांना. गिरीश यांनी एक भ्रष्ट आमदाराला रोडवरती सर्व लोकांसमोर मारहाण केली होती. त्यानंतर सिनियर पोलिसांनी त्यांच्यावरती अनेक दबाव टाकले, त्यामुळे त्यांनी त्यांचं रिझाईन दिलं, कारण की त्यांना भ्रष्ट आणि करप्शन असलेल्या पोलीस खात्यामध्ये काम करायचं नव्हतं. आज गिरीश हे समाजामध्ये होत असलेल्या महिलांवरती अत्याचार किंवा गोरगरिबांवरती होणारे अत्याचार यांच्या विरोधामध्ये नेहमी आवाज उठवतात. जसे त्यांना सौजन्याच्या केसबद्दल माहिती झालं, त्यांनी लगेचच स्वतःच्या पद्धतीने सौजन्याबरोबर घडलेल्या घटनेचं चौकशी करायला सुरुवात केली. गिरीश यांनी फक्त सौजन्याचंच नाही, अनेक अशा केस समोर आणल्या ज्या अनेक वर्षापासून धर्मस्थला इथं होत आहेत. आणि ज्या काही मुली बेपत्ता होत्या, ज्या काही महिला बेपत्ता झाल्या होत्या, त्या सर्व घटनांचं कनेक्शन एका व्यक्तीबरोबर जोडलं जातं. आता त्या व्यक्तीला आपण व्हिडिओमध्ये सावकार म्हणू. सौजन्याच्या केसमध्ये ज्या 2 लोकांनी स्टेटमेंट दिलं होतं, ज्या दिवशी सौजन्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती, त्या दिवशी आम्ही बाहेर देशात होतो आणि ते दोन्ही लोक या सावकारचे नातेवाईक होते आणि बाकी राहिलेले 3 जण तर या सावकारकडं मोठ्या पोस्टवरती कामाला होते. आता प्रश्न येतो, हा सावकार एवढा पॉवरफुल कसं काय आहे, ज्याचं पोलिसांनी, CBIनी, CIDनी काहीच वाकडं केलं नाही. कर्नाटकमधील धर्मस्थलामध्ये सावकार आणि त्याच्या कुटुंबाचा पूर्ण कंट्रोल आहे. पूर्ण धर्मस्थलावरती कंट्रोल असण्याचं मुख्य कारण म्हणजे ताकद, आणि ताकद कुठून मिळते? पैशापासून. या सावकारकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे आले कुठून? का फेमस मंदिराचा ट्रस्टी बनून ते चालवण्यापासून. आणि हा पैसा थोडा तिडका नाही, त्या पैशापासून सावकारने त्या ठिकाणी शाळा, कॉलेज, मोठे मोठे हॉस्पिटल देखील उघडलेत. आता आपल्याला सर्वांना वाटत असेल शाळा, कॉलेज, मंदिर बांधले मग त्यामधून गरीब व्यक्तींचं चांगलं होत असेल, पण नाही. त्या सावकारकडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड याचा वापर करून त्याने अनेक प्रकारचे घाणेरडे काम केले आणि त्यानंतर देखील त्याचं कोणीच काही वाकडं करू शकलं नाही. धर्मस्थला हे कर्नाटकमधील कन्नाडा या जिल्ह्यातील एक प्राचीन ठिकाण आहे. धर्मशाला एका हिंदू मंदिरामुळे खूप जास्त फेमस आहे, पण हे मंदिर बाकीच्या हिंदू मंदिरांपेक्षा खूप वेगळं आहे, कारण की हे मंदिर एक प्रायव्हेट मंदिर आहे. त्या मंदिराला चालवण्यासाठी एक प्रायव्हेट ट्रस्टी आहे. तो ट्रस्टी आणि त्या मंदिराचा मालक म्हणजे तो सावकार. या मंदिरावरती गव्हर्नमेंटचं कोणतंही कंट्रोल नाही. आता भारत स्वतंत्र होण्या अगोदर याच मंदिरावरती इंग्रजांनी कंट्रोल ठेवण्यासाठी कायदा केला होता. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्या कायद्यात मोठा बदल झाला. जसं की मदुराई मीनाक्षी मंदिर, रामेश्वरमधील रामनाथ स्वामी मंदिर, असे अनेक मंदिर आहे ज्या ठिकाणी काही प्रायव्हेट ट्रस्टी तर काही फॅमिली पूर्ण मंदिराला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतात. जसं की कर्नाटकमधील उडुपी कृष्णा मंदिर, ते अष्टमठ, जसं की 8 मठ त्या मंदिराला कंट्रोल करतात. या ठिकाणी मंदिर किंवा धार्मिक स्थळ याचा मुद्दा आहेच नाही. ती चांगली गोष्ट किंवा एखादा चांगलं ठिकाण वाईट व्यक्तीच्या हातामध्ये गेलं तर त्याचा वाईट परिणाम होणारच. या गोष्टी अगोदर सर्वांनी ऐकल्या होत्या, पण त्याचा विश्वास खरा ठरला जेव्हा 5 दिवसा अगोदर एक व्यक्तीने पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगितलं, तो व्यक्ती त्या मंदिरामध्ये साफसफाईचं काम करत होता. त्या व्यक्तीने सांगितलंय 100पेक्षा जास्त मुलींना पुरले, त्यामधील बऱ्याचशा मुली कॉलेजचे किंवा शाळेला जाणाऱ्या होत्या. ज्यावेळेस या व्यक्तीने हा सर्व गुन्हा मान्य केला त्यावेळेस कर्नाटकमधील धर्मस्थला येथे नेमकं काय घडलं, मुली गायब झाल्यानंतर नेमकं कुठे गेल्या, त्यांना कोणी मारलं, त्यांचं काय झालं, या सर्व गोष्टीची चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण अजूनही पोलिसांकडं त्या सावकाराविरुद्ध कोणताही ठोस पुरावा नाही किंवा पोलिसांनी त्याच्याबद्दलचे सर्व ठोस पुरावे मिटवले असतील. ज्या व्यक्तीने हे मान्य केलंय मी तिथे अनेक मुलींचे मृतदेह पुरलेत, त्या व्यक्तीला जेव्हा कोर्टामध्ये नेण्यात आलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती कापड होतं आणि पूर्ण शरीर झाकलेलं होतं, फक्त त्याचे डोळेच दिसत होते. आता हा व्यक्ती कोण आहे, त्यांनी हा गुन्हा एवढ्या वर्षानंतर का मान्य केला आणि जो सावकार आहे त्याचं खरं नाव समोर येईल का? अशा अनेक घटना कर्नाटकमधील धर्मस्थलाशी निगडीत आहेत. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी कर्नाटकमधील धर्मस्थलामधील त्या सावकाराचं नाव घेण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीविरुद्ध पोलीस कंप्लेंट करण्यात आली किंवा त्या व्यक्तीला अटक करण्यात आली. पण आता जुलै 2025मध्ये असा एक व्यक्ती समोर आलाय ज्याने या घटनेचं सर्व रहस्य उलगडलंय. तो व्यक्ती या मंदिरामध्ये सफाई कर्मचाऱ्याचं काम करत होता आणि त्याने स्वतः सांगितलंय अनेक मुलींवरती इथे अत्याचार झालेत आणि त्यांचे मृतदेह इथेच पुरण्यात आलेत. जवळपास 100पेक्षा मुलींचे मृतदेह त्याने पुरल्याचं कबूल केलंय. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी मृतदेह पुरले ते मृतदेह बाहेर काढून त्याचे फोटो देखील काढण्यात आले. याशिवाय याच धर्मस्थलामधील 400पेक्षा जास्त महिला बेपत्ता असल्याच्या अनेक तक्रारी पेंडिंग आहेत. हा व्यक्ती समोर आला तेव्हा पोलिसांनी त्याला पूर्ण पॅक बंद केलं होतं, म्हणजे त्याचा चेहरा कोणालाही दिसून दिला नाही. आता पोलीस खरंच या व्यक्तीच्या सांगण्यानुसार मुख्य आरोपीपर्यंत जातील का आणि त्या व्यक्तीचं नाव समोर येईल का? सौजन्याबरोबर जे घडलं तसं अनेक मुलींबरोबर घडलंय, त्या सर्व मुलींना न्याय मिळेल का?